अर्पण करण्यासाठी मी ज्येष्ठ पत्रकार संपादक शरदजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. आदरणीय श्री शरदजी पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. बरे झाले देवा कुणबी केलो नाहीतरी दंभेची असतो मेलो. जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी निमंत्रित करतो पालघर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमचे मार्गदर्शक आदरणीय निलेशजी गंधे साहेब, जिल्हा परिषदेच्या सदस्य भक्तीताई वलटे यांना घटनेचे मुख्य आधार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी निमंत्रित करतो. भक्तीताई वलटे यांना विनंती करतो की त्यांच्या त्याच्या कुशीत स्वराज्याचं देखणं स्वप्न साकारलं गेलं त्या राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेस आदरणीय श्री संदीपजी पवार साहेब यांना विनंती करेन की राष्ट्रमाता राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा. यानंतर लगेचच आपण दीपप्रज्वलन करून प्रकाशाचं साम्राज्य या राजाच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण दीपप्रज्वलित करणार आहोत. प्रथमतः मी सर्व मान्यवरांना विनंती करेन की आपण दीपप्रज्वलनासाठी पुढे यायचं आहे. आदरणीय श्री शैयदजी बयेस साहेब यांना विनंती करतो की त्यांनी प्रथम आपण दीपप्रज्वलित करावं. मित्रांनो, आपल्यामध्ये आज असं एक व्यक्तिमत्व उपस्थित आहे, श्री रणवीरजी बयेस, विशेष सेवा पुरस्कार राष्ट्रपती पुरस्कार विजेते, माजी सभापती योगेशजी गवा यांना सुद्धा विनंती करतो आपण दीपप्रज्वलनासाठी पुढे यावं. माजी उपसभापती अमोलजी पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख निर्वा नवनिर्वाचित निलेशजी पाटील, राष्ट्रवादी ओबीसी सेल जिल्हा अध्यक्ष आमचे मित्र गणेशजी पाटील, अमीनजी सिंधू आणि विशेष उपस्थिती दशरथजी गुरुजी, शिवसेनेचे युवा नेते आदरणीय दशरथ गुरुजी यांच्या ठिकाणी स्वागत करतो. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रकाशजी आबा पाटील यांना सुद्धा मी विनंती करतो आपण दीपप्रज्वलनासाठी पुढे यावं. शिवसेनेचे माजी सभापती विद्यमान सदस्य योगेशजी गवा, अमोलदादा पाटील यांना सुद्धा विनंती करतो माजी उपसभापती पंचायत समिती वाडा यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलित होईल. मी दशरथ गुरुजींना विनंती करतो की आपण दीपप्रज्वलनासाठी पुढे यावं. नुकतंच ज्यांनी आमदारकीची स्वप्न ज्यांनी उराशी बाळगले ते आदरणीय श्री दशरथ गुरुजी पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारा पोलीस पाटील नंदाताई बोरकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मंदाताई कांबळे, भाजपच्या महिला उपाध्यक्षा शुभांगीताई इटेकर, आमच्या.